आज या ठिकाणी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस तालुक्याच्या दृष्टीनं आणि गावाच्या दृष्टीनं खरं म्हणजे ज्याचं स्वप्नही कधी पडलं नाही आणि पडू नये अशा प्रकारचा सहन न होणारा आघात कुंभेफळ गावावर, पंचकृषीवर, akole तालुक्यावर, Sangamner तालुक्यावर, नवे नवे नगर जिल्ह्यावर जो आघात झाला, सन्माननीय स्वर्गीय मीनानाथजी पांडे साहेबांच्या रूपानं अजूनही आपल्याला तो विसरता येत नाही. साहेबांबरोबर असलेली, त्यांच्या विचारांनी प्रभावित झालेली मंडळी जेव्हा जेव्हा बोलायला उभी राहते त्यावेळेला खऱ्या अर्थाने शब्द फुटत नाही, काही बोलावं उमजत नाही. याचा अर्थ निश्चित आहे की एक ज्येष्ठ नेता, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, खरं म्हणजे पंधरा एप्रिलपासून चोवीस एप्रिलपर्यंत दसक्रियाविधीच्या दरम्यान शोकसभेचं जे आयोजन केलं होतं त्या शोकसभेमध्ये तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जेव्हा आपली मनोगतं व्यक्त केली त्या मनोगतामध्ये पांडेसाहेब ज्यांना भावले, ज्यांच्या संपर्कात आले, ज्यांच्या अनुभवात आले, ज्यांच्या ज्यांना सहवास लावला, कामाच्या निमित्ताने असेल, नातेसंबंधाच्या निमित्ताने असेल, त्यावेळेला पांडेसाहेब ज्यांना ज्यांना भावले त्यांनी पांडेसाहेबांना त्या त्या शब्दामध्ये व्यक्त केलेलं आपण ऐकलंय. आणि म्हणून आज खरं म्हणजे आम्ही दराडे साहेब येथून पाठीमागे साहेबांचा वाढदिवस हा अक्षय तृतीयाच्या दिवशी यायचा आणि एक वेगळा आनंद आम्हाला असायचा. वाढदिवस सगळ्यांचेच येतात, पण एक वेगळं आकर्षण पांडे साहेबांच्या आगमनाचं असायचं. त्यांचं ते गाडीतून उतरणं, आजूबाजूला नजर फिरवणं, नजर एवढी तीक्ष्ण होती की काही सेकंदामध्ये, काही मिनिटामध्ये पूर्ण गावाचा आढावा त्यांच्या लक्षात येत असे. आणि मग ते गाडीतून उतरल्यानंतर त्यांची चालण्याची लकब आम्ही आजही अनुभवतोय. असं वाटतं की ही सभा चालू असताना कुठेतरी गाडी उभी राहील, हॉर्न वाजेल, सकारामला हाक मारतील, रोहिदासला हाक मारतील, अरे तुम्ही कुठे आहात?
अशा प्रकारचं एक वातावरण ह्या गल्लीमध्ये निर्माण व्हायचं. सभामंडपामध्ये प्रवेश व्हायचा, छोटासा केक कापला जायचा आणि साहेबांना आम्ही वाढदिवसानिमित्त गावच्या वतीनं शुभेच्छा द्यायचो, त्यांच्या समाजकारणासाठी शुभेच्छा द्यायचो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य आपणा सर्वांना लाभत नाही याचं दुःख खरं खरं अंतकरणात आहे. मग त्याला एक पर्याय म्हणून आजचे जे आयोजक मंडळी आहे, अशोकराव असतील, नवनाथ असेल, यांची जी संकल्पना आहे ती स्तुत्य संकल्पना आहे. वाढदिवस जरी आपल्याला साजरा करताना आला तरी या वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांचा जन्मदिन, जयंती आपण साजरी करूया की जेणेकरून पुन्हा साहेबांच्या कर्तृत्वाला आपल्याला सलाम करता येईल. आणि म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन स्तुत्य आहे. म्हणून मी त्यांना आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा नम्रपणे धन्यवाद देतो. वेळ सातची होती, परंतु खरं म्हणजे सगळ्याच गोष्टी अशोकराव व्हॉट्सॲपला टाकून जमत नाही. अलीकडे आपण एक सुधारणा करून घेऊ की आपल्याकडे जे ब्लॅकबोर्ड आहेत त्यांच्यावर जर आपण ती सूचना लिहिली तर वाचक मंडळी ती सूचना वाचते, घरापर्यंत पोहोचते, महिलांना सांगितलं जातं, तरुण वर्गाला माहीत होतं. आणि हाच कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी, विनम्र अभिवादन करण्यासाठी बरीचशी लोकं उपस्थित झाली असते. असो, आता मी बोलताना साहेबांचा एकच अनुभव मला या ठिकाणी सांगता येईल दराडे साहेब, की साहेब नेहमी म्हणायचे, ज्याला वेदना सहन करता येतात, ज्याला वेदना सहन करता येतात, ज्याला अपमान सहन करण्याची ताकद निर्माण होते, तोच माणूस आयुष्यामध्ये उभा राहतो. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय मीनानाथजी पांडे साहेब आहे. त्यांचा जेव्हा मी नोकरीच्या निमित्ताने बाहेर असायचो, कमीत कमी सहवास साहेबांचा राभायचा, परंतु एक मिनिटाचा, दोन मिनिटाचा, पाच मिनिटाचा सहवास जरी लागला तरी एकच ओळ ते माझ्याशी बोलायचे आणि त्या ओळीतून एक पुस्तक तयार व्हायचं. वडजे साहेब, तो शब्दप्रयोगच असा असायचा की त्याचं चिंतन केल्यानंतर आपल्या आयुष्याला दिशा मिळायची. ते नेहमी म्हणायचे, मी तुमच्या पाठीशी आहे ना, मग काळजी कशाला करता?
आणि जेव्हा आपला माणूस असा शब्द देतो त्यावेळेला शिंगाडे सर आयुष्य जगण्याची एक नवी उमेद आपल्याला निर्माण होतं. आणि म्हणून त्यांची काही काही वाक्य मी खऱ्या अर्थाने सांगतो की मी नोंद करून ठेवलेली आहे. कारण खरं माणूस उभा राहायचा असेल तर उभा कसा राहील, कसं राहता यावं हे साहेबांकडून शिकावं. साहेबांच्या दुसरं एक तिसरं वैशिष्ट्य मी सांगून जास्त वेळ घेणार नाहीत, भरपूर व्यक्ती या ठिकाणी आहेत, की गावामध्ये आल्यानंतर म्हणजे तालुक्यात राजकारण त्यांचं माहिती आहे, संगमनेर तालुका असेल, akole तालुका असेल, विविध संस्थांवर त्यांनी काम केलं. परंतु एकदा सुगावची शीव ओलांडल्यानंतर साहेबांचं जे अंतःकरण आहे, ह्या अंतःकरणामध्ये एक गोष्ट निश्चित करून ते गावामध्ये प्रवेश करायचे. आणि त्यांचं ब्रीद वाक्य असं असायचं नेहमी, कधी कधी आमच्याकडून वेगळं वळण लागायचं, परंतु त्यांच्या मनात असायचं माझं गाव, माझ्या गावामध्ये एकोपा असायला हवा. आणि त्या दृष्टीने त्यांचे नेहमी प्रयत्न असायचे. आणि म्हणून जात नावाचा शब्द त्यांच्या डिक्शनरीमध्ये मला कधी दिसला नाही. त्यांच्या डिक्शनरीमध्ये एकच शब्द मला वाचायला मिळायचा की संपूर्ण मनुष्य हीच एक जात आहे. आणि म्हणून जातीपातीचं राजकारण, त्यांचं जीवनचरित्र जर कुणी लिहिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा हा शब्द जर कोणाला टाकायचा असेल तर त्याला एक हजार वेळा विचार करावा लागेल. आणि म्हणून या प्रसंगी खऱ्या अर्थाने जन्मतिथी, जयंती साजरी करण्यासाठी किमान वर्षाचा काळ जायला पाहिजे होता. आणि किमान साहेबांना आमच्यातून न्यायचंच होतं तर परमेश्वराने किमान आम्हाला पंधरा तीन वाराची संधी तरी आपल्याला द्यायला पाहिजे होती. कारण खरं सांगायचं म्हणजे आमच्या गावातल्या एक पर्सेंट लोकांना साहेब आजारी हे माहितीच नाही, ते कधी आजारी दिसलेच नाही, त्यांनी आजार कधी दाखवलाच नाही. गावात आल्यानंतर त्यांची पूर्वीची जशी चालण्याची ढब असायची, जो उत्साह असायचा आहे, तोही आजारपणाच्या काळामध्ये आम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर दिसला. फक्त एकदाच मी साहेबांना म्हटलं की साहेब तुमच्या तब्येतीमध्ये मध्ये मला थोडासा प्रॉब्लेम वाटतोय. तेव्हा मला म्हणायचे, रावसाहेब मला जेवण चालत नाही रे, मला शुगर आहे. कधी कधी आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये एकत्र भेटवायचं, त्यावेळेला कार्यक्रम संपताना किंवा सुरू व्हायच्या अगोदर मी म्हणायचं की साहेब आपण दोन दोन घास खाऊ. तेव्हा साहेब मला म्हणायचे, तू असं कर बरं, काय काय ॲटम आहे पाहून ये. आणि तिकून ॲटम पाहून आलो की साहेबांचा नकार असायचा. कारण त्याचं कारण असं आहे की त्यांना शुगर आहे, याच्यामुळं मला ते खाता येत नाही. आणि म्हणून त्यांच्या नकारामुळे बऱ्याच वेळा मीही त्यांच्याबरोबर बाहेर पडलेला आहे, हे पण मला आठवते. असो, परमेश्वराची लीला आहे. जन्माच्या तारखा कळतात, तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, परंतु तंत्रज्ञानाला मात्र आपण जगाचा निरोप कधी घेणार आहोत ही सांगण्याची अजून तेवढी तजवीज झालेली नाही, ती होणार नाही. तो सगळा खेळ नियतीच्या हातात आहे, परमेश्वराच्या हातात आहे. आपण म्हणतो की नियती आपल्या कपाळावर लिहून जाते, पण ते आपल्याला माहीत नसतं आणि म्हणून आपण जगतोय. मृत्यू जर माहीत झाला तर जगण्यामधला आनंद निघून जातो आणि तो आनंद कायम टिकावा म्हणून मृत्यूची वेळ आणि तारीख आपल्यापर्यंत पोहोचत नाही. असो, साहेबांना या निमित्तानं विनम्र अभिवादन आपण करणार आहोत, परंतु आपल्याला एक विनंती आहे. तालुक्यातले कार्यकर्ते आपल्या गावावर साहेबांच्या माध्यमातून प्रेम करतीलच, आपल्या अडीअडचणी ते नेहमी सोडवतीलच, पण या निमित्ताने साहेबांनी वेळोवेळी केलेले संस्कार, हे संस्कार जरी आपण आजच्या दिवशी आपल्यामध्ये पेरले, जिवंत ठेवले तर तीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की साहेबांनी समाजकारणामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, शैक्षणिक कामामध्ये असेल, जो पायंडा घालून दिलेला आहे तो जिवंत ठेवण्याचं काम आपणा सर्वांचं आहे. ते आपण सर्वजण एकोप्याने करूया. आणि पुनश्च एकदा साहेबांच्या कार्यकर्तृत्वाला मी सलाम करतो आणि त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.